आपल्यासोबत भाजपचे आमदार Sandeep Joshi आहे. शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये SITचा तपास सुरू आहे. आतापर्यंत 4 उपसंचालकांना देखील अटक झालेली आहे. आता पुढची तुमची काय मागणी राहणार आहे?
पुढची आमची एकच मागणी आहे की हा घोटाळा, जसं आम्ही SITची मागणी भारतीय जनता पक्षाच्या सत्ता पक्षाच्या आमदारांनी केली, आता हे दुर्दैव आहे की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 236 आमदार हे भारतीय जनता पक्ष आणि युतीचे आहे. मागणी कोण करताय तर भारतीय जनता पक्षाचा आमदार करतो आहे. दुर्दैवाने विरोधी पक्षाचा कोणताही आमदार या SITची मागणी करत नाही. याच्या मागचं कारण आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण याच्यामध्ये प्रत्येकांचे अनेकांचे लागेबांधे आहे, अनेकांच्या मोठ्या मोठ्या संस्था आहे आणि या संस्थांमध्ये जे गडबडी झालेल्या आहे, सर्वसामान्य माणसांना लुबाडण्याचं काम या धनाढ्य संस्था चालकांनी केलं आहे. आणि यामध्ये माननीय Devendra Fadanvis आपल्या राज्याचे मुख्यमंत्री भ्रष्टाचारांना कधीही पाठीशी घालणार नाही. फडणवीसांची लाठी आज नाही उद्या ही पाठीवरती पडणार आहे आणि त्याच्यामुळे आज शिक्षण उपसंचालक लेवलचे 4 जण Nagpur आतले झाले, परंतु हा संपूर्ण घोटाळा चांदा ते बांदा इथपर्यंत याची व्याप्ती आहे. हा काही केवळ Nagpur जिल्ह्यात नाही. त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना वारंवार मागणी करतो आहे की ही चौकशी SIT ही maharashtra लेवलवरती लागावी. त्यांनी एक निर्देश देऊन सहसंचालकाच्या लेवलवरती ती अपॉइंट केलेली आहे maharashtra लेवल, परंतु त्यांनी आम्ही समाधानी नाही. आम्ही पुन्हा माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांना मागणी करणार आहोत की चांदा ते बांदा याचा स्कोप देखील निश्चित करा आणि जे जे याच्यामध्ये असतील त्यांच्यावरती कारवाई केलं पाहिजे, कारण सर्वसामान्य शिक्षकांना लुबाडण्याचं काम, अरे जो शिक्षक लागताना पैसे देणार आहे तो शिक्षक येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने काम करेल याची आपल्या सर्वांना कल्पना आहे.
मला एक सांगा की यामध्ये विरोधी पक्षाचे आमदार शांत दिसत आहेत, काय कारण वाटतं तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं हे त्यांनाच विचारलेलं बरं आहे की ते शांत का बरं आहे. एका सत्तापक्षाच्या आमदाराला हा विषय काढावा लागतो. हा तर विषय मागील अनेक दिवस झाले चालू आहे, अनेकांना कल्पना आहे शिक्षण उपसंचालक लेवलवरती काय चालू आहे, शिक्षणाधिकाऱ्यांच्या लेवलवरती काय चालू आहे. आणि त्याच्यामुळे मी माननीय मुख्यमंत्र्यांचं अत्यंत अभिनंदन करील की Nagpur जिल्ह्यातल्या घोटाळ्यावरती त्यांनी कडक पावलं उचललीत. आता कडक पावलं हे महाराष्ट्रामधील संपूर्ण शिक्षक भरतीच्या घोटाळ्यावरती उचलण्याची गरज आहे, ती मी त्यांच्याकडे मागणी देखील केलेली आहे आणि येणाऱ्या काळात विधानसभेत, विधान परिषदेमध्ये देखील हा विषय उचलून लावला जाणार.
आतापर्यंत अधिकाऱ्यांवरच कारवाई झाली, संस्था चालकांवर गुन्हा दाखल झाला किंवा त्यांना अटक झाली असं पाहायला मिळालं नाही.
सुस्पष्ट असं आहे की कायद्याप्रमाणे हे सर्व करणारे जे असतात ते अधिकारी असतात. अधिकाऱ्यांच्या बनावटी ID निर्माण झाल्या आणि त्याच्या माध्यमातून यांनी कारवाया केल्या. आता दुर्दैवाने कुठेही संस्थाचालक हे समोर नसतात. फायलीवरती सह्या ज्या असतात त्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या, शिक्षण संचालकांच्या, यांच्या प्राध्यापकांच्या जर असतील, प्राचार्यांच्या, त्यांच्या राहू शकतात, परंतु संस्थाचालकांच्या राहणार नाही. आणि त्यामुळे यांचे तोंड एकदा उघडले तर ते सांगतील.
संस्थाचालकांच्या मुसक्या कशा आवरायच्या हा एक प्रश्न आहे.
हा प्रश्न निश्चितच आहे. मला असं वाटतं SITच्या माध्यमातून याच्यावरती एक सोल्युशन निश्चित निघेल.
कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.